राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विमानतळाला नाव कोणाचं? विमानतळाला नाव कोणाचं? कोण बोलतो देणार नाही? कोण एकजुटीचा?
विमानतळाला दि बा पाटलांचं नाव मिळण्यासाठी भूमिपुत्र एकवटले आणि एकूणच वारकरी संप्रदायाचा या ठिकाणी सहभाग मिळाला. बाल्यामामांचं चिंचपाड्यामध्ये स्वागत करण्यात आलं. एकूणच कार रॅलीचं या ठिकाणी स्वागत झालं. काय भावना वारकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त करा?
आम्ही ह्यासाठीच भजन सेवा केली की पांडुरंगाला साकडं घालून कुठेतरी शासनाला ह्या गोष्टीची कळकळ वाटावी आणि त्यांनी दि बा पाटील साहेबांचा विमानतळाला नाव द्यावं म्हणून आम्ही सतत अगदी 10 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत ही भजन सेवा चालू ठेवली होती.
कुठलाही राजकीय झेंडा या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. एकच झेंडा भूमिपुत्र दि बा पाटलांचा या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि विशेष म्हणजे भिवंडी ते जासई हजारो गाड्यांचा ताफा या ठिकाणी अनुभवायला मिळाला. काय भावना व्यक्त करा, कशा प्रकारे भूमिपुत्रांचा या ठिकाणी आक्रोश पाहायला मिळाला?
इथं जो भूमिपुत्राने जो एक मोठा जल्लोष केला किंवा भरपूर मोठ्या संख्येने येऊन जो निर्धार व्यक्त केला दिबा पाटलांचं नाव मिळण्याबद्दल, ते एक फार मोठं कार्य वाटलं आणि त्याच्यातून नक्कीच शासनाला जाग येईल का आपण नाव दिलं पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहिलं का अतिशय भूमिपुत्रांचा ताफा या ठिकाणी फोर व्हीलर मध्ये आला आणि आता चिंचपाड्यामध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. आता हा ताफा भिवंडी ते चिंचपाडा आणि जासईकडे रवाना झाला आहे. त्या ठिकाणी दिबा पाटलांना मानवंदना देण्यात येणार आहे. एकूणच कशा प्रकारचा भाव आपण व्यक्त करा?
या आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकारने नावाची मंजुरी दिली आहे आणि केंद्र सरकारकडं त्याचा पाठपुरावा करत आहे, परंतु अद्यापर्यंत 30 सप्टेंबर 2025 ला मोदी साहेब या विमानतळासाठी येणार आहेत ओपनिंगसाठी, परंतु नाव देण्याची कुठे आशा वाटत नाही. म्हणून या आजच्या दिवशी बाळ्यामामाचे मामाचे खासदार आहेत भिवंडीचे, यांच्या माध्यमातून हा मोठा जनआंदोलन करण्यात आला आणि त्याचं या रॅलीचं स्वागत या चिंचपाड्याच्या पंचक्रोशीतील सर्व भजन मंडळी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत भजन करण्यात आलं आणि प्रत्यक्ष पांडुरंगाच्या मूर्तीला या वारकरी संप्रदायाने साकडं घातलं, जेणेकरून या केंद्र सरकारला या पांडुरंगाच्या माध्यमातून जाग यावी आणि त्या पांडुरंगाला साकडं घालून बाळ्यामामांना ही मूर्ती भेट देण्यात आली. आणि बाळ्यामामांना सांगण्यात आलं आमच्या वारकरी संप्रदायातून की जेणेकरून या केंद्र सरकारला मोदी साहेबांपर्यंत, नरेंद्र मोदी साहेबांकडे हा इथला रॅलीचा जो हावभाव कार्यक्रम आहे त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून या 30 सप्टेंबरला जे मोदी साहेब येणार आहेत या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव त्यांनी दिलंच पाहिजे. जर काय दिलं नाही तर 1 ऑक्टोबर पासून इथं मोठं जनसमुदाय आंदोलन होणार आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं का जसं चिंचपाड्यामध्ये रॅलीचं आगमन झालं, पावसाने पण शुभ संकेत दिले. भर पावसामध्ये कार रॅली या ठिकाणी पाहायला मिळाली. काय एकूणच कशा प्रकारचा आनंद या ठिकाणी?
याच्यामध्ये सकाळपासून हा पाऊस नव्हता, परंतु चिंचपाड्याला आगमन होता की परमेश्वराला वाटलं की त्या पावसाच्या स्वरूपात अश्रूचे म्हणजे आनंद अश्रूचे कुठेतरी वाहिले पाहिजे की दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी ही लोक इथे प्रकल्पग्रस्त वंचित आहेत दिबा पाटलांच्या नावासाठी. आणि प्रत्यक्ष पावसाने इथे आगमन केलेलं आहे, म्हणजे प्रत्यक्षात पांडुरंग आजच्या दिवशी उतरला की पांडुरंगालाही वाटलं की दिबा पाटील साहेबांचं नाव दिलंच पाहिजे.
आजच्या रॅलीचं स्वागत करताना जे बाल्यामामा रॅली सोबत आले होते त्यांना एक विठ्ठल रुक्माईची मूर्ती वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून दिली आणि दिबा पाटलांचं नाव मिळावं अशा प्रकारे विठ्ठलाला साकडं घातलं. काय भाव?
याच्यात जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत पूर्ण हिंदुस्थानाचे म्हणजे पांडुरंग यांना साकडं वारकरी संप्रदायामधून साकडं घातलं आणि तीच मूर्ती बाल्यामामा खासदार साहेबांना ती भेट दिली आणि ते खरंच भावूक झाले की प्रत्यक्ष मला पांडुरंगाची मूर्ती भेट दिली. याच्याने त्यांनाही वाटलं की 100% या 30 सप्टेंबरला नाव दिलंच पाहिजे, जर का दिलं नाही तर मोठ्या जन आक्रोश इथं आंदोलनाच्या स्वरूपात होईल. तर जो आजचा आंदोलन झाला, हजारो संख्येने गाड्या आणि हजारो संख्येने लोक इथे उपस्थित होते. शेवटी ह्या केंद्रालाही जाण घ्यावी लागली की प्रकल्पग्रस्त झोपला नाही, जागा आहे, तुम्हाला दिल्याशिवाय दिबा पाटलांचं नाव दिल्याशिवाय आम्ही झोपू देणार नाही केंद्र सरकारला कोणत्याही परिस्थितीत. या 30 सप्टेंबरला नाव द्यावाच लागेल त्यांना, ही आम्हाला या आजच्या दिवशी आशा व्यक्त करतो आम्ही.
प्रकल्पग्रस्तांची या सर्व आगरी कोळी कराडी बहुजन समाजाची भावना आहे ती केंद्र सरकारने जाणून घ्यावी आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव तात्काळ द्यावे ही आमची भावना आहे. आणि प्रकल्पग्रस्त हा खवळलेला आहे, कारण का लोकनेते दिबा पाटलांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिलंच पाहिजे. रॅली स्वरूप बोललं तर बालेमामा म्हात्रे भिवंडीचे खासदार हे हजारो हजारो बोलतो 2500 ते 3000 गाड्या घेऊन तिकडनं आलेले आहेत. आणि केंद्र सरकारला त्यांनी लोकसभेमध्ये त्या दिवशी ते भाषणामध्ये सांगितलं काय आमच्या या प्रकल्पग्रस्तांची भावना आहे या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, आणि तीच भावना घेऊन आज आम्ही जासेपर्यंत चाललेलो आहोत.
एकूणच जर बघितलं तर राजकीय झेंडा या ठिकाणी नाही, भूमिपुत्रांचा आणि दिबा पाटलांचा झेंडा या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय भावना व्यक्त कराल?
भूमिपुत्र खवळलेला आहे. भूमिपुत्र आमच्या ज्या प्रकल्पग्रस्तांसाठी लढणारे जे लोकनेते आहेत दिबा पाटील साहेब, आणि यांचा आम्हाला आदर आहे. आणि म्हणून आमची एक इच्छा आहे की या नवी मुंबईला आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं, हे प्रकल्पग्रस्तांची आमची इच्छा आहे.
लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाचा ठराव अंतिम निर्णयापर्यंत आलेला आहे आणि येत्या 30 सप्टेंबरला आमच्या माहितीप्रमाणे ओपनिंग आहे, पण अजूनपर्यंत नावाची ओपनिंग काय झालेली नाही. त्याच्यामुळे भूमिपुत्र एकत्र येऊन जोपर्यंत नाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनाचं सत्र चालूच ठेवणार आहोत. रॅलीचं स्वरूप ठाण्यापासून ठाण्याचे लोकप्रिय खासदार बाळ्यामामा यांनी आयोजन केलेलं आहे. ते ठाण्यावरून कार रॅली घेऊन आमच्या इथपर्यंत आलेले आहेत. तर आमच्या या भागामध्ये ते येतात, तर आमच्या आगरी कोळी कराडी संघर्ष सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या इथं स्वागतासाठी इथे भरपूर तरुण उपस्थित राहिलेलो आहोत.
भूमिपुत्रांच्या माध्यमातून सरकारला कशा प्रकारचं आवाहन कराल?
बघा, सरकार राज्य शासनातून निर्णय झालेला आहे, केंद्रापर्यंत गेलेला आहे, पण केंद्राला जर निर्णय एकच नाव द्यायचं तर ते उशीर का लावतात? तुम्ही तारीख डिक्लेअर करते तर नाव डिक्लेअर करा ना. तुमच्या याच्यामध्ये असेल का ओपनिंग झाल्यानंतर नाव देतात, नाव नंतर द्या, पण तुम्ही डिक्लेअर करा, माध्यमांसमोर येऊन डिक्लेअर करा का बाबा दिबा पाटील साहेबांचं नाव आम्ही डिक्लेअर केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही काय गडबड करू नका. तुम्ही डिक्लेअर नाही करत त्याच्यामुळे भूमिपुत्रांच्या मनामध्ये शंका उपस्थित होते. आणि जर शासनाला नेपाळसारखी परिस्थिती उद्भवायची असेल तर नाव नाही दिलं तर भारतामध्ये नेपाळसारखी परिस्थिती उद्भवली हे मी सांगू इच्छितो.
पाटलांना मानवंदना आणि दिबा पाटलांचं नवी मुंबई विमानतळाला नाव मिळण्यासाठी आज भूमिपुत्र एकवटलाय, काय भावना व्यक्त कराल?
भावना या ठिकाणी आपण पाहू शकाल, मानवी साखळीपासून सुरुवात जी झाली होती प्रत्यक्षात जनसमुदाय रस्त्यावर उतरण्यासाठी, त्याच्या अगोदर देखील आंदोलनं झाली होती. तर त्यानंतरचा जो टप्पा आहे, 4-5 वर्ष झाले सलग आंदोलन या ठिकाणी भूमिपुत्रांमार्फत होत आहेत. आणि तुम्ही जर स्वरूप बघितलं तर प्रत्येक स्वरूप आंदोलनाचा प्रत्येक स्वरूप असेल त्याच्यामध्ये जनशक्ती जर तुम्ही बघाल, या ठिकाणी उपस्थितांची संख्या तुम्ही बघाल तर ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. म्हणजे लोकांच्या मनात या ठिकाणी प्रचंड भावना ज्या या ठिकाणी त्यांचा उद्रेक झाला नाही पाहिजे याची दक्षता मला वाटतं सरकारने घेतली पाहिजे. कारण जसं दादांनी मगाशी सांगितलं, नेपाळसारख्या देशामध्ये जी घटना सध्या घडतीये, जे सध्या वातावरण सुरू आहे, त्यासारखा माहोल या ठिकाणी निर्माण व्हायला देखील वेळ लागणार नाही. जर तुम्ही आमच्या नावाला या ठिकाणी जर सरकारने बगल देण्याचा प्रयत्न केला तर तर आणि तर मात्र या ठिकाणचा भूमिपुत्र तुम्ही पाहू शकाल, या भूमिपुत्रांमध्ये युवा वर्गाचा सहभाग हा प्रचंड मोठा आहे. युवा वर्ग हा आक्रमक नेहमी ओळखला जातो. खास करून या ठिकाणचा भूमिपुत्र आगरी कोळी कराडी संघर्ष सामाजिक संस्थेतर्फे आम्ही या ठिकाणी या रॅलीचं स्वागत तर करतोयच, आम्ही देखील या लढ्यामध्ये पूर्वीपासून सामील आहोत आणि यापुढे जे जे लढे होतील त्या लढ्यांमध्ये आम्ही नक्कीच सहभागी असू. आणि या ठिकाणी आमचं नाव त्याच्यासाठी आम्हाला कितीही लढे उभारावे लागले ते लढे आम्ही उभारू आणि आमचं नाव घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. अन्यथा जर आणि तरची भूमिका ज्यावेळेस सरकार आम्हाला दाखवेल त्यावेळेस या ठिकाणचा भूमिपुत्र त्यांना दाखवेल या ठिकाणच्या भूमिपुत्राची काय पॉवर आहे.
जनतेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आपण महापालिकेला धारेवर धरत असतात, पण आज दिबा पाटलांच्या नावासाठी या ठिकाणी आपण आलात, काय भावना व्यक्त कराल?
दिबा पाटील हे एक नाव नसून एक भावना आहे, तिथली संस्कृती आहे. बघा, एखाद्या नावाने तिथली संस्कृती टिकून राहते. हा छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट आहे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लोक वाचतात. हा, दिबा पाटलाच्या नावाने जर एअरपोर्टला नाव दिले तर लोक जे बाहेरून येणारे लोक आहेत, फार इंटरनॅशनल असू द्या किंवा नॅशनल असू द्या, तर दिबा पाटील कोण होते, त्यांचा इतिहास काय होता, ते जिवंत राहील. त्यासाठी दिबा पाटील साहेबांचं इथे नाव द्यायला पाहिजे. म्हणजे गेले 45 वर्ष ते विधिमंडळात असलेले नेते आहेत, एक वर्ष ते सत्याग्रहामध्ये जेल भोगलेले नेते आहेत, असं लोकांना तुम्ही नाव देत नाही. आणि मोदी 30 तारखेला येणार आहेत, अरे त्यांचा काय संबंध आहे धरतीशी, या भूमीशी? दिबा पाटील साहेबांचं नाव इथे द्यायला पाहिजे, कारण ते एक नाव नसून लोकांच्या घराघरातल्या भावना आहे, जनतेच्या भावना आहे आणि त्यांचे नाव द्यायला पाहिजे. बघा, मोठ्या संख्येने ते आगरी कोळी बांधव जमलेले आहेत. आम्ही पण त्यांच्या सहकार्याला आहे, आम्ही पण भूमिपुत्राचे कट्टर समर्थक आहे. आणि तुम्ही जर हे आगरी कोळी जे लोक आहेत, हे शांत स्वभावाचे लोक आहेत आणि हे शेती करणारे, मासेमारी करणारे लोक आहेत. पण अजून ते बोलतात की शेती जरी बंद केली असतील तर शेती करणारे जे विळा दांडूक आहे अजून त्यांनी घरी ठेवलेलं आहे, पण ते काढायला लागून टाका आणि ते लावलं तुम्ही एअरपोर्ट आहे ते तोडून टाकतील. चांगले सांगतील देऊन टाका त्याचं नाव. जसं काय त्यांच्या मागणी, फक्त नावाच मागणी आहे ना, बस.
पाहायला मिळाला, दिबा पाटलाचं नाव मिळावं म्हणून भूमिपुत्र पेटून उठला. काय भावना व्यक्त कराल आजच्या क्षणी?
आज स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन आज जी दिबा पाटील साहेबांना मानवंदना देण्यासाठी जी रॅली निघाली, हे दिबा पाटील साहेबांचं पूर्व कर्तृत्व आहे. त्यांनी या येथील गोरगरिबांना जे आज चारचाकी ब्रँडेड गाड्यामध्ये फिरतात, हे सर्व श्रेय दिबा पाटील साहेबांना देतो. आणि तुम्हाला या रॅलीच्या निमित्ताने सांगतो, आज भिवंडीपासून ठाणा जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा, समस्त आगरी कोळी कराडी व बाला बलुतेदार जो समाज आलेला आहे, हा दिबा पाटील साहेबांचं कर्तृत्व आहे आणि त्यांच्या प्रेमापोटी आलेला आहे. पण तुमच्याद्वारे शासनाला, केंद्र शासनाला सांगू इच्छितो की जर 30 तारखेला इथे उद्घाटन करताना सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जर या विमानतळाला दिवंगत दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं नाही तर हे दिबा पाटील विमानतळ आहे ना, हे पेटवण्याची ताकद या आगरी कराडी कोळी समाजात आहे. केंद्र शासनाने इतर समाजांची हे घेतली असेल, पण आगरी कराडी कोळी किती अग्रेसिव्ह आहे 1984च्या लढ्यात दिबा पाटील साहेबांनी दाखवून दिलेला आहे. माझी केंद्र शासनाला हीच विनंती आहे की दोन्ही राज्य शासनाने आपल्याकडे जो ठराव पाठवलेला आहे तो पारित करून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं ही त्यांना कळकळीची विनंती करतो.
एकूणच राज्य शासनाने प्रस्ताव पाठवला, परंतु केंद्र शासनाने उद्घाटनाची तारीख जवळ आलेली आहे, तरी पण अजून नाव डिक्लेअर केलं नाही. हा विलंब आहे का कशा दृष्टीने पाहताय?
तेच ना, मी आधी बाईट देताना सांगितलेलं आहे की केंद्र शासनाच्या मनात आहे ना दिबा पाटलांच्या नावासोबत दुटप्पी भूमिका आहे, परंतु ही त्यांची भूमिका इथला प्रकल्पग्रस्त की जो आज ब्रँडेड गाड्यातून फिरतोय हा दिबी पाटलांच्या त्यांच्यामुळं आम्ही जर चांगले राहू शकतो ना, तर आम्ही केंद्र शासनाला व इतर जे विरोध करणाऱ्या पुढाऱ्यांना त्यांची जागा दाखवू शकतो.
नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटलांचे नाव द्यावे यासाठी खासदार बाळ्यामामा यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी ते जासई कार रॅली चिंचपाडा येथे भजन भक्तीत व विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन स्वागत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव द्यावे या मागणीसाठी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य कार रॅलीचे रविवार 14 सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आले. सदर कार रॅलीला भूमिपुत्रांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. भिवंडी येथून निघालेली ही रॅली जासईकडे जात असताना चिंचपाडा येथे थांबली. येथे वारकरी बांधवांनी भजन कीर्तन व टाळ मृदंगाच्या गजरात रॅलीतील कार्यकर्त्यांचे स्वागत केले. विशेष म्हणजे या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची मूर्ती भेट देऊन रॅलीचे स्वागत करण्यात आले. धार्मिक भक्तिभावात झालेले हे स्वागत पाहून कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा संचारली. भूमिपुत्रांनी यावेळी प्रतिक्रिया देताना स्पष्ट केले की दिबा पाटील यांनी आयुष्यभर शेतकरी व स्थानिक हक्कांसाठी लढा दिला. त्यांच्या योगदानाला मान देण्यासाठी विमानतळाला त्यांचेच नाव मिळाले पाहिजे, हा आमच्या भूमिपुत्रांचा हक्क आहे. याबाबत अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून सरकारने नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचे नाव लवकर जाहीर करावे अशी मागणी केली. भिवंडी ते जासई या मार्गावर कार रॅली जसजशी पुढे सरकत होती तसतशी जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या चळवळीला भूमिपुत्रांकडून जनआंदोलनाचे स्वरूप पाहायला मिळाले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Chinchpada, Panvel.